नांदेड जिल्ह्यातील प्रसिद्ध मरळक येथील विमलेश्वर महादेव मंदिरामध्ये आतापर्यंत दहा ते बारा हजार भाविक भक्तांनी दर्शन घेतलं श्रावण सोमवारी पंचक्रोशीतील आणि आजूबाजूच्या जिल्ह्यांमधील भाविक भक्त हे मोठ्या विमलेश्वर महादेवाच्या दर्शनासाठी येतात दररोज या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात येतं हे मंदिर प्राचीन मंदिर असून या मंदिरामध्ये भगवान श्रीराम तसेच श्रीकृष्ण यांनी देखील दर्शन घेतल्याची आख्यांकिका आहे तसेच जय विमलेश्वर आज पावन श्रावण महिन्यातला पहिला सोमवार या ठिकाणी पंचकृषेतली भक्तजण सकाळपासून एक ला पाच दहा एक हजाराच्या जवळपास दर्शनासाठी येऊन गेलेले आहेत आणि रात्रीपर्यंत एक पाच पन्नास हजाराच्या वर भाविक दर्शन करून जातात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आणि हे मंदिर विशेष म्हणजे अतिप्राचीन आहे आपल्या मराठवाड्यातील पंचक्रोशीतले हे पवित्र असे नवसाला पावणारे इमलेश्वर भगवान या ठिकाणी दर श्रावणातल्या सोमवारी मोठ्या प्रमाणात भक्त या ठिकाणी भंडारा वगैरे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात करतात प्रसाद होते आणि ला येणाऱ्या भाविकांचे चांग या ठिकाणी समस्त गावकरी आणि ट्रस्ट असलेले तहसीलदार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचे व्यवस्थापन केलेले आहे बंदोबस्ताचे येणाऱ्या भैभक्तांचे व्यवस्थित या ठिकाणी आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी पांडव प्रत, प्रता पांडव प्रतापामध्ये सुद्धा उल्लेख आहे आपल्या भगवान विलेश्वराचा आणि प्रभू रामचंद्रसुद्धा या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत पांडवसुद्धा दर्शनासाठी आलेले आहेत असा अति प्राचीन असलेला या मंदिराचे वैशिष्ट्य आहे